गगनबावडा तालुक्यातील सांगशी येथील RP Vellal infrastructure side office येथून चोरीस गेलेल्या वस्तूंचा छडा लावण्यात गगनबावडा पोलिसांना यश आलं आहे. सांगशी येथील लोखंडी खांब चोरून नेल्याबाबत गगनबावडा पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आला होता.
पोलीस अधीक्षक, अपर अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ यांनी या गुन्ह्याचा तपास करण्याबाबत हवालदार मानसिंग सातपुते, पोलीस कर्मचारी दिगंबर पाटील, शरद इंजुळकर, चालक विलास गायकवाड यांना आदेश दिले होते. या प्रकरणी कोधेपैकी आंबेवाडी येथील विश्वासभाऊ डाकवे आणि राधानगरी तालुक्यातील गुडेवाडी येथील शुभम शांताराम बुगडे यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. गुन्ह्याचा तपास करीत असताना लोखंडी खांब विश्वास डाकवे यांना चोरून नेल्याची खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाल्यावर त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं हे साहित्य चोरून नेल्याचं निष्पन्न झालं. अधिक तपास केला असता त्यांना शुभम बुगडेच्या टेम्पोमधून लोखंडी खांब चोरून नेऊन घराशेजारी पिंजरांची होळी आणि चिव्याच्या बेटाच्या बाजूला लपवून ठेवल्याची कबुली दिली. या गुन्ह्यातील 60,000 रुपये किमतीचे लोखंडी खांब काढून जप्त करण्यात आले आहेत.